नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अगदी पौष्टिक असा एक पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि आता त्या गव्हाच्या पिठामध्ये मी थोडीशी हळद, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, लाल मिरची पावडर, हिंग आणि थोडासा हिंग आणि मीठ टाकून हे पीठ भिजून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व टाकून आपण ते बाजूला ठेवून देऊ. आता आपण गॅसवर एक कढई ठेवू. त्या कढईमध्ये मी एक तेजपान आणि थोडीशी दालचिनी टाकली आहे. आपण आता हा बनवणार आहोत सोयाबीन आणि पालकाचा पराठा. आता आपण त्या पाण्यामध्ये हे सोयाबीन आपण उकळून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता हे उकळायला ठेवलेलं आहे आपण. आता हे 5 मिनटं आपण उकळून घेणार आहोत. तर आता तोपर्यंत आपण कणिक भिजून घेऊ. आता आपली कणिक भिजून झालेली आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे सैल घट्ट लागते त्याप्रमाणे तुम्ही ती भिजवून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता याला तेल लावायचं नाही, ते बाजूला ठेवून देऊया आणि नंतर आपण तो तेल लावून सारखं करून घेणार आहोत. आता आपण सोयाबीन गरम उकळून झालेलं आहे. आता आपण हे सोयाबीन निथळायला चाळणीमध्ये ठेवून देऊया. चला तर मग आपलं आता हे सोयाबीन निथळायला ठेवलेलं आहे. आता याचं सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व पाणी आपण काढून घेऊया. आता तोपर्यंत आपण ह्याची मसाल्याची तयारी करू. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर, 4-5 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा थोडा तुकडा आणि मीठ. आपल्याला अगोदर हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. चला तर मग आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. आणि याचं त्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मीठ टाकून एक गरका मिक्सरला देऊन घ्यायचा आहे याचा, या मसाल्याला. आता मीठ टाकलेलं आहे ना, आता आपण हे गरका देऊन घेऊया. आता चला आपण आता याला गरका देऊन झालेला आहे. आता आपण हे सोयाबीन व्यवस्थित कोरडे करून घेऊया. व्यवस्थित पिळून कोरडे करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे सोयाबीन अगदी सर्व पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याचं सर्व पाणी काढून ते सोयाबीन आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला पालक हा उकळून घ्यायचा नाही, आपल्याला कच्चाच पालकाचा यामध्ये वापर करायचा आहे. तर बघा आपण आता हे सर्व व्यवस्थित असे पिळून घेत आहोत. आता आपलं सोयाबीन पिळून होत आलं आहे. आता आपण आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता आपण मगाशी जो मसाला वाटला त्यामध्येच आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचं आहे. सर्व जर बरोबर बारीक केलं असतं तर मिरची आणि ते बारीक झाले नसते, त्यामुळे अगोदर मिरचीला गरका द्यायचा आणि नंतर सोयाबीन त्यामध्ये टाकायचे आहे. आता आपण यामध्ये सोयाबीन टाकले आणि आता यामध्ये आपल्याला 10-12 पालकाची पानं टाकून घ्यायची आहे. मुलं पालक खायचा खूप कंटाळा करतात, त्यामुळं अशा प्रकारे जर आपण पराठ्यामध्ये तो पालक टाकून दिला तर मुलांना समजतसुद्धा नाही. त्यामुळे पालक आणि पालकामध्ये भरपूर आयर्न असतं आणि त्यामुळे मुलांना ते खाणं गरजेचं असतं, पण मुलं खायचा कंटाळा करतात. आणि सोयाबीनमध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे सोयाबीन पण खायचं मुलं खूप कंटाळा करतात. सोयाबीनला उग्र वास असतो, त्यामुळे मुलं हे खायला कंटाळा करतात. त्यामुळं सोयाबीन आणि पालक अशा प्रकारे जर पराठा करून दिला तर मुलं ते आवडीने खातात. तर चला मैत्रिणींनो, आता गॅसवर आपण एक कढई ठेवून घेऊया. आता या कढईमध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल टाकून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये 2-3 मोहरीचे दाणे टाकून पाहू तेल आपलं गरम झालं आहे का नाही. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. आता यामध्ये हळद टाकून घेऊ आपण आणि आपण जे मिश्रण तयार केलं आहे ते आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण ते मिश्रण त्यामध्ये टाकून घेऊया. पालक आणि सोयाबीनचं मिश्रण त्यामध्ये आपण टाकून घेऊया, कारण पालकामध्ये भरपूर पाणी असते आणि सोयाबीनला पण पाणी सुटते, त्यामुळं हे अगदी कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी हे सारण आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. 5 मिनटं ते परतून त्याच्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आता हे परतून 5 मिनटं आपण परतून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण हे मिश्रण परतायला ठेवले आहे. आता हे आपले परतून झाले आहे बघा मैत्रिणींनो. आता हे आपल्याला थंड व्हायला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे थंड व्हायला.
आता चला आपण आता पीठ सारखं करून घेऊया. आपण जे पराठ्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे ते आपण आता थोडंसं तेलाचा हात लावून आपण सारखं करून घेणार आहोत. आणि बघा, त्याच्यातूनच आता आपल्याला एक पराठ्यासाठी एक छोटासा गोळा घेऊया आपण त्याच्या काढून आणि पराठा लाटूया. बघा, आता आपण अशी पूर्णाच्या पोळीला जशी पारी करतो तशी आपल्याला त्याची एक पारी करून घ्यायची आहे. आणि आता ही पारी तयार झाली आहे. आता यामध्ये आपल्याला ते स्टफिंग भरायचं आहे आणि स्टफिंग भरायच्या अगोदर आपण त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेणार आहोत. त्यामुळे पराठा हा फुगला पण जातो आणि फुटत पण नाही. बघा, आता याच्यामध्ये आपण आता हे स्टफिंग भरपूर भरून घ्यायचं आहे स्टफिंग, त्यामुळे पराठा अगदी छान लागतो खायला. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हा पराठा व्यवस्थित अशी ही पारी आपण मिटवून घेऊया आणि गोल करून त्याचा पराठा लाटून घेऊया. आता आपण हे पराठा अगोदर हाताने थोडासा थापून घ्यायचा आणि नंतर आता आपल्याला तो लाटण्याने लाटायचा आहे. सुरुवातीला जर आपण लाटण्याने त्याला जो थोडासा जोर पडला तर तो फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर तो हाताने थोडासा गोल सारखा करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तो लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपला हा पराठा आपण लाटून घेऊया. आता हा आपला पराठा लाटून होत आला आहे. हा पराठा जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा प्रकारे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता आपण हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आपला पराठा आता लाटून झाला आहे. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता ह्या तव्यावर तो पराठा आपण भाजून घेणार आहोत आणि साईडने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. अगदी थोड्या तेलामध्ये आपला हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी पौष्टिक असा हा पराठा हा आपला तयार झालेला आहे. पालकामधून आयर्न मिळते आणि सोयाबीनमधून आपल्याला प्रोटीन मिळते, पण मुलं दोन्ही खायचा कंटाळा करतात, कारण सोयाबीनला हा उग्र वास असतो, त्यामुळे मुलं तो खात नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर पराठा बनवून दिला तर मुलांना समजत सुद्धा नाही. बघा मैत्रिणींनो, आपला आता हा पराठा रेडी झाला आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. त्याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी आणि दही याच्याबरोबर तो सर्व केलेला आहे. आपण यामध्ये बाहेरचा कोणताही पदार्थ वापरलेला नाही. घरातल्या सर्व पदार्थापासून हा पराठा आपण अगदी हेल्दी हा पराठा तयार केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.